paithan तालुक्यातील दावरवाडीमध्ये रामेश्वर राख या शेतकऱ्यानं आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवली. paithan तालुक्यात दुष्काळानं घेतलेला हा पस्तीसावा बळी ठरलाय.
दुष्काळ, नापिकी आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून paithan तालुक्यातील दावरवाडीमध्ये एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली. paithan तालुक्यामध्ये दुष्काळानं घेतलेला हा पस्तीसावा बळी ठरला आहे. रामेश्वर बाबूराव राख असं या पंचेचाळीस वर्षीय शेतकऱ्याचं नाव आहे. रामेश्वर यांनी सततच्या दुष्काळाला कंटाळून आपली जीवनयात्रा संपवली. रामेश्वर राख यांनी मुलीच्या लग्नासाठी कर्ज काढले होते. शेतात अहोरात्र कष्ट करून त्यांनी आपल्या एकुलत्या एक मुलाला डीएड पर्यंत शिकवलं, परंतु नोकरी लावण्यासाठी पैसे भरण्याची ऐपत नसल्यानं तो दुसऱ्यांच्या शेतात रोजंदारीवर काम करत आहे. आपला मुलगा एवढं शिकूनही दुसऱ्यांच्या शेतात काम करण्याचं दुःख यात भरीसभर म्हणून गेल्या चार ते पाच वर्षांपासून सतत पडणारा दुष्काळ, शेतामध्येही यावर्षी पीक न उगवल्याने आता कर्ज कसं फेडायचं या विवंचनेत असणाऱ्या रामेश्वर बाबूराव राख या शेतकऱ्यानं अखेर आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवली. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. रविवारी शेतकरी नेते जयाजी सूर्यवंशी यांनी आत्महत्याग्रस्त कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं, तसंच मदत मिळवून देण्याचंही आश्वासन त्यांनी या कुटुंबियांना दिलं.
Twenty-nine seconds.